बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जनतेसाठी वेळ देताना अहोरात्र मेहनत घेऊन प्रभागाचा विकास करू अशी ग्वाही प्रभाग क्रमांक 2च्या भाजपा नगरसेविका उमेदवार अमृता अनिकेत फाटक यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अमृता अनिकेत फाटक. मी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि माझं प्रभाग क्रमांक आहे 2 आणि आमची निशाणी आहे कमळ. राजकारणात येण्याचा उद्देश म्हणजे मी मालवणमध्येच माझा जन्म, मालवणमध्येच माझं शिक्षण आणि मालवणमध्ये आपण एवढ्या आपण समाजात राहतो आणि आपण समाजाशी एक आपली नाळ जुळलेली असते. आपण या समाजाला काहीतरी आपलं शिक्षणाचा, काहीतरी आपल्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून देऊ शकतो. या हेतूने आम्ही राजकारणात प्रवेश करायचा मी ठरवला आणि आपण समाजाला आपलं एक काहीतरी देणं या हेतूने आम्ही राजकारणात उतरलो आहोत. आम्ही राजकारण करण्यासाठी यामध्ये उतरलो नाही, आम्ही समाजकारण करण्यासाठी यामध्ये उतरले आहोत. प्रभाग 2मध्ये आम्ही आता प्रचारार्थी फिरताना मला ज्या काही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न उद्भवले ते म्हणजे एक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. आम्ही रस्ते सुसज्ज करण्याचा प्रयत्न करू. तसेच दुसरा प्रश्न आहे पावसाळ्यात सांडपाणी आणि पावसाळ्यात जे पाणी साचतं त्याचा योग्य निचरा केला जात नाही आणि तो योग्य निचरा करण्याचा आम्ही आमच्या पक्षातून आम्ही प्रयत्न करू. असा आहे कचरा व्यवस्थापन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. कचऱ्याचे व्यवस्थापन नीट झाले तर सर्वसामान्य जनतेच्या आरोग्य नीट राहील, त्यांचे इतर आजारांपासून जे संसर्गजन्य रोग असतात त्यांच्यापासून मुक्ती होईल.
मुद्दा आहे आमचं सागरी महामार्ग. सागरी महामार्गावर भटकी जनावरं सध्या खूप फिरतायत. त्या भटक्या जनावरांचं काहीतरी योग्य नियोजन झालं तर तो एक योग्य नियोजन झालं पाहिजे अशी आमची हे आहे आणि ते नियोजन करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. माझ्या मिस्टरांचे आजोबा म्हणजे यशवंत फाटक हे पण एक नगरसेवक होते आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून पुढे जाण्याचा माझा प्रयत्न असेल. माझ्या सासरचा वारसा पुढे चालवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. माझे पती अनिकेत फाटक ते एक आंबा उद्योजक आहेत आणि आंबा उद्योजक असल्याबरोबरच ते एक सर्व सामाजिक शैक्षणिक उपक्रमात ते हिरिरीने सहभागी होतात. आणि ह्या क्षेत्रात येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे माझे मिस्टर जे आहेत त्यांची मला बहुमूल्य साथ आहे. आणि एक बोलतात की एका स्त्रीच्या पाठी एक पुरुष भक्कमपणे उभा असतो, त्याप्रमाणे माझे मिस्टर माझ्या पाठीमागे एक भक्कमपणे माझा आधार म्हणून उभे आहेत. आज जे काही मी या क्षेत्रात उतरते आहे तर ही साथ जर मिस्टरांची नसेल मला तर मी या क्षेत्रात काही करेन अशी मला अपेक्षा नव्हती, पण आज जे वातावरण आहे ते उलटं आहे. आता मी म्हणेन की मी ह्या क्षेत्रात उतरले हे खूप माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आम्ही सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात जे काही कार्य करतो ते आता आम्हाला पुढच्या लेवलवर जाऊन पण कार्य करता येईल. माझे मिस्टर अनिकेत फाटक यांच्या भक्कम साथीने आणि त्यांच्या भक्कम पाठिंब्याने प्रभागातील जे काही समस्या असतील, जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही दोघंही कटिबद्ध राहू. अगदी माझ्या प्रभागातील लोकांनी जर आम्हाला अगदी रात्री बेरात्री कधीही जर आम्हाला साथ घातली तर त्यांच्यासाठी धावून जाण्याची आमची दोघांची इच्छा असेल आणि ती आम्ही नक्कीच पूर्ण करू. पहिली प्रथम फेरी प्रचाराची करताना मी आणि ललित चव्हाण दोघांनी जी प्रथम फेरी केली त्यामध्ये आम्हाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की लोक एका नवीन नवीन चेहरा शोधतायत. जुने चेहरे, जुनी माणसं यांना ते असं कंटाळे असंच म्हणेन मी. ते आम्हाला सांगत होते की आम्हाला एक सुशिक्षित सुसज्ज असा उमेदवार पाहिजे जे काहीतरी आम्हाला नवीन कामं, नवीन योजना, नवीन उपाययोजना करून देतील असे ते आम्हाला प्रतिसाद देत होते. दुसऱ्या टप्प्यात आम्ही शिल्पा मॅडम यांना प्रचार फेरीत जेव्हा उतरवलं त्यावेळी पण तोच प्रतिसाद आम्हाला सेम दिसला. लोकांच्या चेहऱ्यावर जो एक वेगळाच आनंद होता की एक नवीन उमेदवार, नवीन चेहरे आमच्या प्रभागाला मिळत आहेत. तसेच मी म्हणेन की आमचेच प्रदेशाध्यक्ष, आमचंच सरकार, भाजपाचंच सरकार असल्यामुळे जो काही आमच्या प्रभागामध्ये विकास करणार आहोत त्यासाठी एक सुसज्ज असे सुबळ असे पाठबळ आम्हाला मिळेल. खासदार राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांच्या माध्यमातून विकास कार्य करण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध राहू.